नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका. आणि आज अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये मोठ्या थाटात सुरू होतं आहे. साहित्य संमेलनाचं शतक व्हायला आलं आहे, कारण हे अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन आहे. मी माझ्या साठ वर्षाच्या आयुष्यात कुठल्याही साहित्य संमेलनात गेलेलो नाही. कुठल्याही साहित्य संमेलनात जाण्यासाठी मरमर धडपड कधी केलेली नाही. एकदा फक्त कविता पाठवली होती, त्या कवितेला उत्तर मिळालं की आपण स्वतःच्या खर्चानं साहित्य संमेलनाला येऊन तीन मिनिट आपल्याला वेळ देण्यात आलेला आहे, त्यात कविता सादर करावी. साहजिकच मी त्या ठिकाणी गेलेलो नाही. माझी आणि साहित्य संमेलनाची फारकत आहे आणि म्हणून ही कविता मी लिहिलं आहे असं मुळीच नाही, परंतु साहित्य संमेलनातली दुसरी बाजू नक्कीच सर्वांच्या समोर आली पाहिजे या उद्देशानं माझ्या निर्भीड लेखणीतून मी हे लिहिलेलं आहे. आणि ही कविता आज दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेली आहे. ती मी फेसबुकला पोस्ट केलेली आहे. त्याला अंधारातून कवी वाचित आहेत, परंतु प्रतिक्रिया देत नाहीत. ही अत्यंत <laughs> लाजीरवाणी गोष्ट आहे की ज्यांना लिहायची भीती वाटते त्यांनी प्रतिक्रिया काय द्यावी हो, आणि मग त्यांना कवी तर काय म्हणावं, बरोबर आहे की नाही? ऐकूया माझी कविता. या कवितेचं शीर्षकच असं दिलंय मी, कानावर आलं ते लेखणीत उतरलं. बघा पटतंय का? राजकारणासारखे साहित्य संमेलनात तेच तेच लोक असतात जणू. राजकारणासारखे साहित्य संमेलनात तेच तेच लोक असतात जणू, आणि कविता वाचतानाचे फोटो घ्यायचे त्यांनाच शोक असतात जणू. पूर्वी अनेक वेळा आलेला कवीच पुन्हा व्यासपीठावर बसतोय जणू, आणि तीन तीन दिवस त्याचा पाहुणचार सरकारी खर्चावर असतोय जणू. जुनेच कवी पण दरवेळी नवीन जॅकेट घालून येतात म्हणे, आणि जॅकेटासारख्याच त्यांच्यासोबत नवीन ओळखीही होतात म्हणे. तुमची कविता कशीही असू द्या, पाठवून दिली की भागती म्हणे, निवड समितीतल्या व्यक्तीसोबत ओळख असावी लागती म्हणे. काही साहित्याची निवड तर त्यांचा चेहरा पाहूनच होती म्हणे. काही साहित्याची निवड तर त्यांच्या चेहरा पाहूनच होती म्हणे, आणि रटाळ असलेल्या कवितेवर मग पब्लिक आक्षेप घेती म्हणे. ज्यांची कुठेच लिंक नाही त्यांना नेहमीच असं कोलवतात म्हणे. ज्यांची कुठेच ओळख नाही त्यांना नेहमीच असं कोलवतात म्हणे, आणि मनाला बरं वाटावं म्हणून त्याला पदरच्या खर्चानं बोलावतात म्हणे.
खरं खोटं काही माहीत नाही, पण इथंही दादा लोक असतात जणू. खरं खोटं काही माहीत नाही, पण इथंही दादा लोक असतात जणू. आणि अनेक निष्पाप निरागस लेखण्या त्यांच्या जाळ्यात फसतात जणू. ओळखून घ्या काय म्हणायचं मला ते. त्याच्यानंतर एवढं सगळं ऐकिवात आल्यावर म्हटलं लिहायला काय हरकत आहे. एवढं सगळं ऐकिवात आल्यावर म्हटलं लिहायला काय हरकत आहे. आणि साहित्य संमेलनाची आणि माझी तर पहिल्यापासूनच फारकत आहे. सतत तीन वेळा जो साहित्यिक साहित्य संमेलनात आला असेल, ह्या माझ्या अटी आहेत, त्या लागू होणार नाहीत हे मला माहीत आहे, परंतु असं सर्वांना वाटतंय. सतत तीन वेळा जो साहित्यिक साहित्य संमेलनाला आला असेल, प्रत्येक वेळी त्याचा पाहुणचार ही सरकारी खर्चावर झाला असेल, अशा तीन वेळा आलेल्या कलाकारांना चौथ्या वेळी पिटाळलं पाहिजे आणि निवड समितीवरील लोकांनी किमान एवढं तरी पथ्य पाळलं पाहिजे. अखिल भारतीय साहित्य संमेलनात असा निकष असलाच पाहिजे आणि I A S दर्जाचा एखादा अधिकारी तरी निवड समितीवर बसलाच पाहिजे. एवढेही मान्य नसेल तर तुम्ही मग ठराविक लोकच नाचत जा की. एवढंही मान्य नसेल तर तुम्ही मग ठराविक लोकच नाचत जा की आणि प्रत्येक वेळी त्याच त्याच कविता आलटून पालटून वाचत जा की. साहित्य संमेलनासाठी शासन जनतेच्या पैशातून अनुदान देते, कोणाच्या पदरचं नाही ते. साहित्य संमेलनासाठी शासन जनतेच्या पैशातून अनुदान देते. ठराविक कवींची टोळीच त्याचा पुन्हा पुन्हा का फायदा घेते? मानधन घेऊन कविता वाचणारेच निवड समितीला भावतात काय? आणि मराठीच्या प्रसारासाठी कधी ते पदरून दिवे लावतात काय? अखिल भारतीय साहित्य संमेलनात ज्यांनी सरकारी ज्यांना सरकारी खर्चाने नेले, सांगा त्यांनी माय मराठीसाठी इतर वेळी कोणते प्रयत्न केले? सरकारी खर्चावर मजा मारणाऱ्यांनी रीत पाळायची नसते काय? आणि फक्त संमेलनाच्या वेळीच त्यांना नवी झूल घालायची असते काय? साहित्य संमेलनाचे शतक होत आले, पण सामान्याच्या मनात हा सवाल आहे. साहित्य संमेलनाचे शतक होत आले, पण सामान्याच्या मनात हा सवाल आहे. आणि मराठी बाण्याच्या महाराष्ट्रात आज मराठीचे काय हाल आहेत? संमेलनातून फोटो काढून आल्यावर कवींनी गावोगावी फिरलं पाहिजे. संमेलनातून फोटो काढून आल्यावर कवींनी गावोगावी फिरलं पाहिजे आणि मराठीसाठी काहीतरी करण्याचं वारं त्याच्या अंगात शिरलं पाहिजे. त्याने रचलेली कविता कधीतरी लोकापुढे फुकट वाचली पाहिजे. त्याने रचलेली कविता कधीतरी लोकापुढे फुकट वाचली पाहिजे आणि मराठी भाषेची तळमळ त्याच्या सतत मनात साचली पाहिजे. ठराविक टोळ्यांच्या तावडीतून हे साहित्य संमेलन सुटायला हवं. ठराविक टोळ्याच्या साहित्यातून ठराविक टोळ्याच्या तावडीतून हे साहित्य संमेलन सुटायला हवं आणि आलटून पालटून सगळ्याच कवींना मोठं व्यासपीठ भेटायला हवं. आणि या शेवटच्या ओळी, कानावर आलं तेच मी लिहिलंय, वाचून मनाला पटतंय का बघा. कानावर आलं तेच मी लिहिलंय, वाचून मनाला पटतंय का बघा. आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन सगळ्यांचंच व्हावं वाटतंय का बघा, का ठराविक लोकांचं व्हावं असंच चालू द्यावं तेही सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि होय, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.